आणि तो यावेळेस आपण पाहतोय हो। त्यामुळे जे काही अडीच वर्षामध्ये महायुतीने केलेले जे काम आहे आणि महायुतीवर लोकांनी जो दाखवलेला विश्वास जो आहे म्हणजे एकीकडे विकास काम जी महाविकास आघाडीने थांबवलेली ती महाविकास आघाडीने थांबवलेली कामं आम्ही पुढे नेली आज त्याचे प्रतिबिंब आपण पाहतोय अनेक प्रकल्प सुरू झाले त्याच्या डीप मध्ये जात नाही आणि दुसरीकडे कल्याणकारी योजना ज्या आहेत विकास आणि कल्याणकारी योजनांची सांगड आम्ही घातली आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर मला वाटत हा विजय जो आहे हा जनतेचा विजय आहे आणि आम्ही सगळ्यांनीच महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी या निवडणुकीमध्ये एवढं प्रचंड काम केलं मला तर आठवत आहे मी पहाटेपर्यंत काम करायचो पुन्हा थोडे दोन तीन तास झोप घेतल्यानंतर पुन्हा माझी सभा असायची असं कं हे चक्र जे आहे हे सत्र पूर्ण निवडणुकीवर चाललं मी मला वाटतं शंभर ऐंशी नव्वद सभा ज्या आहेत त्या घेतल्या प्रवास मला वाटतं मोजलेला नाही मी पण प्रवासही निवडणुकीमध्ये प्रचारादरम्यान एवढा केला आणि एक पायाला भिंगरी लावून जसे कार्यकर्ते काम करतात एक साधा कार्यकर्ता म्हणून काम करतो त्याप्रमाणे मी काम केलं मी कालही कार्यकर्ता म्हणून काम करत होतो आजही कार्यकर्ता म्हणून आणि उद्याही कार्यकर्ता म्हणून काम करतो तर मी स्वतःला एक मुख्यमंत्री म्हणून कधीच <laughs> समजलो नाही मी एक कॉमन मॅन म्हणून काम केलं मुख्यमंत्री सीएम म्हणजे कॉमन मॅन अशी माझी धारणा आणि त्या कॉमन मॅनच्या धारणेमुळे मला कॉमन मॅन मध्ये जाताना कुठले प्रोटोकॉल कुठले अडथळा येत नव्हता कारण मी स्वतःला ते समजत होतो आणि मी मनाशी एक निश्चय केला होता की या कॉमन मॅनसाठी या सर्वसामान्य जनतेसाठी या महाराष्ट्रातल्या सरकारमधून आपण काही ना काही केलं पाहिजे आणि म्हणून कारण मी देखील एक सर्वसामान्य कुटुंबातून आलोय शेतकरी कुटुंबातून सर्वसामान्य कुटुंबातून जे काही सर्वसामान्य कुटुंबाच्या वेदना व्यथा मी पाहिलेल्या आहेत मी भाषणात देखील अनेक वेळा म्हणालो माझ्या आईचा विषय मी मांडला पत्नीचा माझा विषय मांडला की कसे ते सगळे काटकसर करायचे आणि कसं घर महिना चालवायचे कसं त्यांचं नियोजन असायचं याचं बिल त्याचं बिल सगळं कसं आणि ते माझ्या डोक्यामध्ये पहिल्यापासून होत की ज्या दिवशी अशा प्रकारचा अधिकार माझ्याकडे येईल त्यावेळेस मात्र मी माझ्या सर्वसामान्य लोकांसाठी मग त्या लाडक्या बहिणी असतील लाडके भाऊ असतील लाडके शेतकरी असतील लाडके ज्येष्ठ असतील या सगळ्यांसाठी किंबहुना काही आपले रुग्ण असतील या सगळ्यांसाठी मी काही ना काही केलं पाहिजे अशी भावना माझ्या मनामध्ये होती आणि शेवटी ते त्याच्यातून जावं लागतं माणसाला तेव्हाच त्या वेदना कळत असतात आता श्रीमंत माणूस पैशाच्या राशीत लोडणाऱ्या माणसाला कळेल कसं सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेल्या लोकांना कशी गरिबी करणार मग गरीब परिवारातून आल्यामुळे या सगळ्या गोष्टी जाहीर या वेदना मला